फक्त 300 रुपयामध्ये चोळी पुलकं मिळतंय आपल्याला इथे. किंमत काहीच नाही आहे, 10 रुपयाला एक फक्त.
ॲक्रेलिकच्या पाहिजे असतील तर त्या पण बनवून मिळतील.
बॉक्स पण आहे, छोट्यापासून मोठ्यापर्यंत ज्वेलरी बॉक्स आहे. सगळ्यांना माझा नमस्कार. आज मी खूप युनिक कलेक्शन घेऊन आली आहे. सगळे प्रोडक्ट्स ऑनलाईन अवेलेबल आहे. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी व्हिडिओमध्ये दिला आहे, तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता. तर मी कलेक्शन दाखवायला सुरुवात करते. या बॅगची सुरुवात आहे फक्त 30 ते 40 रुपये आणि त्या किमतीमध्ये आपल्याला खूप छान कपडा मिळतोय. शिलाई पण घरची आहे, अस्तर पण आहे आतून. हळदी कुंकासाठी बेस्ट ऑप्शन आहे हे. आणि ही बघा, ही एक खणाची बॅग आहे. ही पण किती सुंदर वाटते ना. मी टाकून दाखवते कशी दिसते, किती सुंदर दिसते ही खणाची बॅग. आणि यात भरपूर व्हरायटीज यांच्याकडे अवेलेबल आहे, जशी काही ही वारली पेंटिंग एक आहे. तर मस्त असं युनिक युनिक कलेक्शन आहे यांच्याकडे. आणि ही बॅग आपण मुलांसाठी ॲज अ टिफिन बॅग म्हणून यूज करू शकतो. तर बल्क क्वांटिटीमध्ये तुम्ही जर घेतले तर तुम्हाला अजून डिस्काउंट मिळेल. आधीच यांच्याकडे रेट्स खूप कमी आहेत. ही जी बॅग आहे ना, ही जशी पाहिजे तशी तुम्हाला तुम्ही प्रिंट करून घेऊ शकता. यांच्याकडे कस्टमायझेशन अवेलेबल आहे, जसं पाहिजे तसं तुम्ही प्रिंट करून घेऊ शकता.
हे 300 पासून म्हणजे साईजवर.
फक्त 300 रुपयामध्ये चोळी पुलकं मिळतं आहे आपल्याला इथे आणि 2.5 वर्षाच्या मुलीपर्यंत आरामात हे येतं. याच्यामध्ये सगळे कलर्स अवेलेबल आहेत आणि सगळ्या एज ग्रुपसाठी पण आहे यांच्याकडे, सगळ्या सायझेसमध्ये अवेलेबल आहे. तुम्ही यांच्याकडे ऑनलाईन ऑर्डर करून मागवू शकतात. फक्त 300 रुपये म्हणजे काहीच नाही आहे. आणि त्यात त्याला आतून कॉटनचा अस्तर पण आहे. संक्रांतीसाठी बेस्ट ऑप्शन आहे हे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की यांना कॉन्टॅक्ट करा आणि ऑर्डर करा. हे बघा, त्या बॅग्समध्ये अजून व्हरायटी आहे. टिफिन बॅग म्हणून आपण ज्या यूज करू शकतो त्यांच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहे. दुर्गा बॅग्स वगैरे पण अवेलेबल आहे यांच्याकडे. एप्रन आहे, हे पण एप्रन आपण कस्टमाइज करून घेऊ शकतो. त्याच्यावरती नाव किंवा काही मेसेज टाकून घेऊ शकतो. आणि खादी कॉटनमध्ये आहे, लॉंग भरपूर आहे, त्यात त्याला पॉकेट पण आहे, सुंदर आहे. बेडशीट वगैरे पण अवेलेबल आहे त्यांच्याकडे. एनव्हलप्समध्ये त्यांच्याकडे खूप सारी व्हरायटी आहे. आपण हे एनव्हलप गिफ्टिंग पर्पजसाठी यूज करू शकतो, इन्व्हिटेशन देण्यासाठी यूज करू शकतो, गेट टुगेदर जर असेल तर तिथे ॲज अ इन्व्हिटेशन म्हणून यूज करू शकतो. आणि जर बल्कमध्ये घेतलं तर अजून कमी होतात, 50चे 6 मिळतात. तुम्हाला पाहिजे तसं याला कस्टमाइज करून मिळेल. तुम्हाला याच्यावरती नाव टाकता येईल, ते तुम्हाला पाहिजे तसं कस्टमाइज करून देतील. तुम्हाला जर नाव पाहिजे त्याच्यावरती तर नाव टाकून देतील. नंतर हे एक आहे कटवर्कमध्ये आहे, याची प्राईज आहे 20 रुपीज. हे पण खूप छान आहे. हे पण बल्कमध्ये घेतल्यावरती तुम्हाला कमी होईल. तर हे पण आपण इन्व्हिटेशनसाठी यूज करू शकतो. भरपूर सेरेमनी असतात, आता न्यू इयर पण येते, संक्रांत पण येते, तर बेस्ट असं कस्टमाइज करून मिळेल. बल्कमध्ये ऑर्डर दिली तर ते लवकरात लवकर तुम्हाला करूनही देतील. तर मस्त असं ऑप्शन आहे यांच्याकडे आणि खूप कमी रेट्स आहेत. हा फोटोचा अल्बम आहे. हा गिफ्टिंग पर्पजसाठी मस्त आहे, जेणेकरून आपण याच्यामध्ये फोटो टाकून कोणाला गिफ्ट करू शकतो. गिफ्ट आयटम म्हणून हा खूप सुंदर आहे. गिफ्ट रिलेटेड आयटम्स यांच्याकडे खूप सारे आणि सगळंच युनिक कलेक्शन वाटते मला आणि सगळं हँडमेड आहे. हे बॉक्स आहे, हे पण गिफ्टिंगसाठी बेस्ट आहेत. हे पण खूप कमी रेट्समध्ये मिळतात यांच्याकडे.
आणि हे पण पाहिजे तसे तुम्हाला कस्टमाइज करून मिळतील. इथे तुम्हाला जसं नाव पाहिजे तसं ते टाकून देतील आणि आपण एंगेजमेंटसाठी पण यूज करू शकतो. वाव, किती सुंदर आहे ना हे पण. हे पण गिफ्टिंग पर्पजसाठी, रिटर्न गिफ्ट्स आपण देऊ शकतो याच्यामध्ये काही पण. तर मस्त असं ऑप्शन आहे गिफ्टसाठी. नेक्स्ट आहे ही एंगेजमेंटची थाळी. ही पण मस्त आहे. ही पण तुम्हाला जशी पाहिजे तशी बनवून देतील ते. याच्यामध्ये हळदी कुंकवासाठी वगैरे सगळं दिलेलं आहे त्यांनी. रिंग बॉक्स पण आहे आणि कार्ड्स वगैरे तुम्हाला ॲड करायचे असेल ते पण ते ॲड करून देतील. चॉकलेट बॉक्स पण ते बनवतात. तर हे पण तुम्हाला कस्टमाइज स्वीट बॉक्स तुम्हाला जर एंगेजमेंटमध्ये द्यायची असेल तर ते पण बेस्ट ऑप्शन आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला एवढी व्हरायटी मिळते गिफ्ट बॉक्सेसमध्ये आणि हे सगळे तुम्हाला कस्टमाइज करून मिळतात. तुम्हाला पाहिजे तसा कलर, पाहिजे तसं नाव, पाहिजे तशी डिझाईन करून मिळेल. हा बॉक्स बघा, एकदम मार्बलसारखं वाटतंय हा वरचं आणि खूप सुंदर आहे फिनिशिंग वगैरे. प्राईस खूप कमी आहे. तुम्ही नक्की एकदा त्यांना व्हिजिट करा, त्यांना कॉल करा आणि ऑनलाईन ऑर्डर द्या. मस्त मस्त आणि युनिक युनिक. पर्सनली मला हे कलेक्शन खूप खूप आवडलं. आपल्याला जर फोटो प्रिंट करायचा असेल मगवरती, कपवरती तर पण करून देतात. आपल्याला त्यांना फोटो सेंड करायचा असतो आणि ते फोटो किंवा मॅसेज जसं तुम्हाला हवं आहे तसं तुम्ही प्रिंट करून घेऊ शकता. आणि ह्या टाईपचे किचन्स त्याच्यावरती तुम्ही तुमचा फोटो प्रिंट करू शकता. कोणाला गिफ्ट करायचा असेल त्याचा करू शकता. काही मॅसेज तुम्हाला टाईप करायचा असेल, प्रिंट करायचा असेल तो पण किचनवरती तुम्ही प्रिंट करू शकतात. तर असं वेगवेगळ्या प्रकारचं कस्टमायझेशन इथे मिळेल करून. खूप व्हरायटीजमध्ये यांच्याकडे नेम प्लेट्स अवेलेबल आहे. ही एक बेसिक आहे त्यांची नरेंद्र आर्ट्स म्हणून, तर ही एक नेम प्लेट आहे.
ॲक्रेलिकच्या पाहिजे असतील तर त्या पण बनवून मिळतील. कस्टमाइज तुमच्या वेगळं काही डिझाईन असेल, कन्सेप्ट असतील
हे त्याच्यात हे आहे.
तयार करायची, काच लावायची राहिली किंवा हे अन्नपूर्णा तुम्हाला घरात लावायला श्लोक्स वगैरे ते पण आहेत आपल्याकडे. रुखवतीत लावायचं असेल तर तुम्हाला वेगळं काही कन्सेप्ट हवं असेल ते पण तयार करता येईल आपल्याला. यंत्रामध्ये पण आपल्याला सगळ्या प्रकारची यंत्र आहेत. शुभ लाभ हे थॉट्स पाहिजे असतील तर थॉट्स. नंतर हे आहे थ्रेड आर्ट्स आहे.
हे थ्रेड आर्ट्स तुम्हाला एखादी डिझाईन दिली तरी तिथं तुम्ही थ्रेड आर्ट.
हो, ते पण करून देतो. ते डिअर पण थ्रेड आर्ट्स आहे.
हे पण त्यांनी स्वतः बनवलं आहे एम्बॉसिंग पेंटिंग म्हणून. आणि त्यांच्याकडे वारली आर्ट्स पण आहे जे दिसत आहेत अवेलेबल. आणि कल्पवृक्ष पण आहे. हा कटवर्कचा कल्पवृक्ष आहे. नंतर हे सगळे फ्रेम्स तुम्हाला लाईट इफेक्ट्समध्ये पाहिजे असेल तर तसे पण मिळतील. जशी तुमची कन्सेप्ट असेल ना तसं तुम्ही त्यांना सांगितलं तर तशाप्रमाणे तुम्हाला मिळतील. हे ट्रायबल आर्ट आहे, यात पण भरपूर व्हरायटी त्यांच्याकडे अवेलेबल आहे. हा लिप्पन आर्ट आहे, याच्यामध्ये सेट आहे तिघांचा, तर ते तीन सेट मिळतील तुम्हाला. मस्त आहे वॉल हँगिंगसाठी, लिव्हिंग रूमसाठी.
इथे त्यांनी सरस्वती पोर्ट्रेट केली आहे पैठण्यांच्या साड्यांवरती. आपण त्यांच्याकडूनच ऐकूया आता.
आपण कस्टमाइज करतो, ज्यांना जे पाहिजे ते करून देतो.
हे लेझरमध्ये केलेलं आहे.
म्हणजे पोर्ट्रेट्स, हा पोर्ट्रेट्स वगैरे सगळं असतं. हे अजंठाची लेणीचं,
ओके.
म्हणजे ऐतिहासिक पाहिजे तर ऐतिहासिक पण आपण करून देतो.
ही कटिंग त्यांनी लेझर थ्रू केलेली आहे आणि ही पण तुम्ही कस्टमाइज करून घेऊ शकता तुम्हाला पाहिजे तशी. याच्यामध्ये पण भरपूर व्हरायटी अवेलेबल आहे. हे पण लेझर थ्रू त्यांनी कटवर्क केलं आहे वुडनवरती. तर काहीतरी युनिक आहे आपल्याला लिव्हिंग रूममध्ये वगैरे लावण्यासाठी. फ्रेम तर प्रत्येकजण लावतो, पण याच्याने काहीतरी वेगळाच लुक येईल. सो खूप सुंदर वाटलं मला हे पण आर्ट. बघा किती सुंदर फिनिशिंग आहे या हॉर्सला पण. हे पण वुडनमध्येच आहे, लेझर थ्रू केलं आहे, किती सुंदर वाटतंय.
म्हणजे फॉईल पेपरवर केलेलं आहे का?
फॉईल पेपरवर केलेलं आहे.
हे घरीच हँडमेड आहे ना?
हा इथे बस, हा हँडमेडच आहे, हे पूर्ण हँडमेड आहे.
बोर्ड बाहेर लावू शकतो ना, डीमार्ट ते welcome आणि आपल्याला.
हा नेमार्ट आहे ते.
याच्यामध्ये पण आपण वेगवेगळे कॉम्बिनेशन करून असं फ्रेमला एक सेट करून लावू शकतो. जसं की लिव्हिंग रूममध्ये एकच साईजचे वेगवेगळ्या फ्रेम्स घेऊन त्याचा सेट बनवून कस्टमाइज करून मस्तपैकी लावता येईल ते पण. तर हे पण आर्ट किती सुंदर वाटतंय ना. तुम्हाला श्लोक पाहिजे असेल, जसं की वदनी कवर आहे, अजून भरपूर आहे, तर ते सुद्धा तुम्हाला प्रिंट करून मिळतील. जसं त्यांनी केळीच्या पानावरती तिथे केलेलं दिसतंय. वर्क फ्रॉम होम जर घरून करत असेल तर टेबलवर ठेवायसाठी, ऑफिसवरच्या डेस्कवरती ठेवायसाठी मस्त अशी सरस्वती आहे इथे. एवढ्या सर्व्हिस ते प्रोव्हाइड करतात. तर तुम्हाला यातून काहीही हवं असेल किंवा कशाची तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर द्यायची असेल तर खाली दिलेले जे नंबर आहे कार्डवरती 3 नंबर आहेत त्यांचे व्हॉट्सअपचे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, कॉल करू शकता आणि तुमची ऑनलाईन ऑर्डर बुक करू शकता. तुम्हाला काहीही क्वेरी असेल, तुम्हाला काही पाहिजे असेल बल्कमध्ये तर इन्स्टंटली ते बनवून देतात.
हे दुसरं शॉप आहे, इथे फक्त वुडनचे आर्टिकल्स आहेत. इथे पण मस्त कलेक्शन आहे, वुडनमध्ये वरती केलेलं आहे. सगळे जे अँशियंट पिरियडमधले जुन्या काळातल्या ज्या वस्तू आहेत ना, त्या इथे तुम्हाला आरामात मिळतील आणि सगळं वुडन कलेक्शन आहे. तर आपण एक एक करून बघूया आता कसे कसे कलेक्शन आहे. इथे की होल्डर आहेत, इथे शो पीसेस आहे, वेलकमचा बोर्ड आहे, शिवाय बायसिकल्स आहेत. या बायसिकल सेम आपल्या ओरिजिनल सायकलसारख्या आहेत, फक्त फरक एवढाच आहे की त्यांची साईज मोठी आणि यांची साईज छोटी आहे. हे सगळे शो पीसेस आहेत बरं का. किती छान आहे बघा हे. आधी याच्यावरतून म्युझिक ऐकायचे ना, एकदम मस्त आहे. हे पण आपण शोपीस म्हणून ठेवू शकतो. मिरर आहे, बँगल्ससाठी आहे, ज्वेलरी बॉक्स पण आहे. छोट्यापासून मोठ्यापर्यंत ज्वेलरी बॉक्स आहे. आपण जर गोल्डचे इयरिंग्स वगैरे छोटे छोटे वापरत असेल ना, ते ठेवायसाठी मग पण आहे. मस्त एकदम त्याचं जे लुक आणि फील आहे तोच खूप वेगळा आहे. बॉक्सेस तर खूप छान छान होते ज्वेलरी बॉक्सेस आणि शो पीसेस सगळे मस्त आहेत. इथे कुराण वगैरे वाचतो आपण किंवा मग गीता वगैरे वाचण्यासाठी पण जे होल्डर असतं ते पण आहे. स्पून आहे, किचन आयटम्स आहेत. ज्वेलरी बॉक्सेसमध्ये मी आधीच बोलली की खूप सारे प्रकार आहेत. वाव कलेक्शन आहे इथे, बेंगल बॉक्सेस वगैरे सगळं, ग्लासेस, पॉट. मी तुम्हाला आता याच्यामध्ये व्हरायटीज दाखवते आणि आपण सगळं कलेक्शन बघूया. इथेच मी माझा व्हिडिओ संपवते. तुम्हाला जर माझा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे मी नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि सगळ्यात आधी तुम्हाला माझा व्हिडिओ बघता येईल. Thank you for watching my video. Thank you so much.